<laughs> असं जरा पातळसर धरा, ते पातळसर धरतो ना म्हणून अंतर जास्त होतं ना. हॅलो, हां हो भेटलं का? घे, पैसे बरोबर होत आहेत ना? अच्छा. हे पा फॅमिली असं काम चालू आहे आणि मी दमून गेली सगळं. ते असं बघा, ते आई साफ करते ते सगळं. हां काय हम्म बघा असं मस्त असं बेड तयार केला आपण असं त्याचा साळाच्या पेरणीचा. आणि बाकीचं खाचर करायचं बाकी ठेवलं, ते केव्हा करायचं नंतर. हे जुनं जे आहे ना ते मिक्स होऊ नये म्हणून आता पूर्ण उगू द्यायचं आणि पूर्ण चांगली उगवण झाली त्याची की मग त्याच्यावर पुन्हा ट्रॅक्टर करायचा आणि ते सगळं घालून टाकायचं, जेणेकरून ते या आपल्या या नवीन वाणामध्ये मिक्स होणार नाही आणि एक जातीचं वाण आणि एक जातीचं तांदूळ आपल्याला सेल करायला सोपं जातं. छोटे छोटे दगड कुठून आले आत्ता यावर्षी खतामध्ये, आणि शेणखत टाकलं यावर्षी आणि नाहीतरी छान पद्धतीने येतं बरं का. आणि इथे आपण टाकलेली आहे कोहिनूर इंद्रायणी. तर कोहिनूर इंद्रायणीचा रिझल्ट छान आला. जेव्हा तांदूळ कस्टमरकडे गेला ना ऐकना दादा, तेव्हा खरं तर कस्टमरने फार अभिप्राय छान दिला की तांदूळ फार छान आहे, आजही कस्टमर जोडून आहे. आपल्याला सेल करायला आपण मार्केटमध्ये जात नाहीत, ठरलेलं कस्टमर आहे. हां पंजाने चालवणार बिंबाई, मग आता काय करू, कुणाला बोलू सांग?
त्या सुरकीने आणलाय का तुझं गाऱ्या नाही काय तिला काय त्याला कशा गाऱ्या मला दिसेल का मला टाकून तो
कोण? हां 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 मग आण.
कसा तरी आपला आता काय आमच्या बैलच चालते नाही ना तर आमचा नाही काय.
हां मग हो ना ग. पूर्ण असा तो जो चौकोन आहे, चौकोन, आयताकृती, गोलाकार, जसं जशी ती जागा असेल तशी शेतकरी कमीत कमी जागा गुंतवायची असते आम्हाला बेडला, बेडसाठी. कारण मग लागवडीला जेव्हा मा मजूर येतात शेतामध्ये तर त्या लोकांना काम करता यायला पाहिजे, म्हणून मग छोट्याशा जागेत चालतं. पण कृषीच्या मार्गदर्शनाखाली आपण जेव्हापासून आहोत त्याची पेरण्याची जी पद्धत आहे ती दाटसर नको आहे, थोडंसं पातळसर टाकायचं आहे बियाणं.
तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्यांचे बरेचसे रूल फॉलो केलेले आहेत आणि रिझल्टही छान आलेला आहे. आहो आता मदत करतायत आणि आहोंची मदत असतेच. मी गेल्या वर्षी डेअरिंग केली होती आणि तेव्हाही छान रिझल्ट आलेला होता. भीती वाटली होती, आहोंची जरा तब्येत बिघडल्यामुळे शेतावर नव्हते आणि मी स्वतः जबाबदारी घेतली होती, पण फार छान रिझल्ट आला, छान उत्पन्न निघालं. खुश झाले आहो, पण चकित झाले होते. म्हटलं चला बाबा, मी पेरणी केलेली आहे त्याच्यामुळे व्यवस्थित आली पाहिजे. आणि मंडळी असं आपलं काम चालतं, शेतीवाडी बघून सगळं असं, आणि फार भारी वाटतं. वावर आहे तर पावर आहे. <laughs> खूप भारी वाटतं, खरं खूप भारी वाटतं. आणि पेरणीसाठी म्हणा किंवा लागवडीचा दिवस म्हणा, त्याच्यासाठी सुद्धा एक आम्ही एक शुभ दिवस बघतो. आज आहे गुरुवार, आज आहे तेरा जून आणि तेरा जूनला आपण आता पेरणी सुरुवात केलेली आहे. एक जुलै चौदा जुलैपर्यंत एक महिन्यामध्ये लागवड असं अशी सुरुवात झाली पाहिजे अशी अपेक्षा असते. आणि सगळं काही देवाच्या भरवशावर झालेलं असतं. इथे आपल्याला कुठेही आपण बघू शकता, डोंगर दऱ्यात आम्ही आहोत, आपल्याला कुठेही पाण्याचा सोर्स नाही आहे किंवा याला आपण पाणी भरवू शकत नाही. तर सगळं असं निसर्गाच्या सानिध्यात आहोत, ते निसर्गावरच अवलंबून आहोत आणि असं काम चालतं. चला आहोंना साळ भरून द्यायची असते, मी काढते व्हिडिओ. ते म्हणतात तू जेव्हा काम असतं तेव्हा व्हिडिओ का करते? पण मग त्यांना म्हणलं असं काम दाखवायचं आहे आपल्या फॅमिलीला की आपलं काम कसं चालतं, साळीची पेरणी कशी केली जाते. त्याच्यामुळे एक छोटासा व्हिडिओ जर मला द्यावाच लागतो म्हटलं. तर आता मी पेरणी करणार आहे, तर व्हिडिओ कदाचित बंद होईल, ते काही व्हिडिओ काढणार नाहीत. तर असं काम चालतं बघा. आणि कांडप तिकडे चालू आहे, लाईट गेली होती, मसाला टाकलेला आहे कांडपमध्ये. तेच त्यांना म्हटलं असं बेड टाकूया आणि मग मी जाणार आहे निघून, बघूया काय म्हणताय. तर ते म्हणतात नाही, हे सगळं क्लिअर झाल्याशिवाय घरी जायचं नाही. कशाची ग बाई, कुठून आणली? एक दे. तर मग या कुणाकुणाला इंद्रायणीचा तांदूळ हवा आहे अगदी खात्रीशीर, तर आपण तांदळाचंच जरा सेल करूया, मस्त की कुरिअर वगैरे करूया. आणि आपल्या फॅमिलीपर्यंत मला जो पोचवायचा आहे तर प्लीज कमेंट करून सांगा कुणा कुणाला तांदूळ हवा आहे.